मसाई पठाराच्या वरती जाण्यासाठी जंगलामधून सफर करावे लागते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी सह्याद्री पर्वत रांगांचे काळीज समजले जाणारे मसाई पठार, या मसाई पठाराच्या वरती आलेलो आहे. पाऊस थोडा उघडलेला आहे आणि सूर्याने पण दर्शन दिलेलं आहे. आकाशामध्ये सर्वत्र ढगच ढग व्यापलेले आहेत आणि पाऊस काय करतोय, 15 मिनिटं जोरदार येतोय आणि 10 मिनिटं उघडतोय. त्यामुळे मी कोट घालूनच आलेलो आहे, कारण पाऊस उघडल्यावर कोट काढा आणि पुन्हा घाला यामध्ये वेळ खूप जातो. आणि मसाई पठार वरती सपाटच सपाट आहे. काळ्या दगडांनी हे मसाई पठार व्यापलेलं आहे आणि काळ्या दगडांच्या वरती हिरवेगार गवत उगवलेलं आहे आणि मी या गवतामध्ये चप्पल काढून चालत आहे आणि जेव्हा या गवताचा पायाला स्पर्श होतो तेव्हा वेगळाच अनुभव येतो मित्रांनो. आणि सकाळी सकाळी अशा निसर्गामध्ये आल्यानंतर मन एकदम फ्रेश होतं. ही शुद्ध हवा आणि ही गारगार हवा जेव्हा कानांना टच करून जाते तेव्हा वेगळाच अनुभव आपल्याला मिळतो. अशा निसर्गामध्ये आणि या मान्सूनच्या निसर्गामध्ये आणि मान्सूनच्या मोसममध्ये अशा निसर्गामध्ये नक्की या मित्रांनो. हे मसाई पठार पावसाळ्यामध्ये बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि अतिप्रिय आहे. जसं म्हणतात ना, हे सह्याद्रीचे काळीज आहे, तसेच तुम्ही या ठिकाणी याल तेव्हा तुम्हाला अनुभव येईल. आणि या मसाई पठारामध्ये पावसाळ्यामध्ये सर्वत्र पाण्याने भरलेले तळे दिसतात. ही तळे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हे मसाई पठार बघा, अशा काळ्या दगडांनी सर्वत्र व्यापलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वत्र हिरवेगार गवत दिसेल आणि हिरवेगार या गवतामध्ये चालायला खूप मजा येते. या मसाई पठारावरती यायला मला 1.5 तासाचा वेळ लागला. तुम्ही म्हणाल 1.5 तास कसं आहे, तर मित्रांनो जेव्हा मसाई पठारावरती एंट्री करतो आपण तेव्हा डांबरी रोड संपतो आणि त्या डांबरी रोडवरती पण पावसाळ्यामध्ये खूप मोठे खड्डे पण आहेत. आणि जेव्हा मी मसाई पठारावरती एंट्री केली तेव्हा मातीचा रोड सुरू होतो आणि या मातीमधून माझी स्कूटी घसरत होती. मी कशी तरी इथंपर्यंत आणलेली आहे. मी खाली उतरून स्कूटी दाबत दाबत काही ठिकाणी प्रवास केला. आता मी तुम्हाला दाखवतो या मसाई पठारावरती असलेली पाण्याने भरलेली तळे आणि या तळ्यामध्ये पण उतरून अनुभव घेऊया की कसे वाटतंय. पावसाने थोडी साथ दिलेली आहे आणि मित्रांनो जोरदार वारं चालू आहे, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला कदाचित क्लिअर येत नसेल, त्यामुळे आवाज कमी आला तर समजून घ्या.
मसाई पठाराच्या वरती जाण्यासाठी जंगलामधून सफर करावे लागते आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रोड खराब आहे, रस्त्यामध्ये खड्डे पण आहेत. त्या सर्व खड्ड्यांना पार करत पुढे जावं लागतं. आता थोडा पाऊस उघडल्यामुळे मी तुम्हाला हा रस्ता दाखवू शकत आहे. आणि वरती जाताना चढ पण खूप आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला घनदाट जंगल आहे आणि जंगलामधून जाताना पक्ष्यांचा मस्त आवाज येतो. आणि मी आता घनदाट जंगल पार करून वरती आलेलो आहे. बघा मित्रांनो, हा आहे तो मातीचा रोड आणि या रोडवरून स्कूटी खूप घसरत आहे. आणि या ठिकाणी आहेत पाण्याने भरलेली तळे आणि मला या मातीच्या रोडने असेच पुढेपर्यंत जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर मसाई देवीचे मंदिर आहे. आपण त्या मंदिरामध्ये पण जायचं आणि देवीचं दर्शन घ्यायचं. आणि माझ्या मागे तुम्हाला पाण्याने भरलेली तळे दिसत असतील. पावसाळ्यामध्ये या मसाई पठारावरती अशी अनेक तळे पाण्याने भरतात आणि या तळ्यामध्ये उतरल्यानंतर खूप मजा येते. आणि या मसाई पठारावरती सर्वत्र सपाट इलाका आहे आणि त्यावरती गवत उगवल्यामुळे हा निसर्ग बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे. ही पाण्याने भरलेली तळे बघण्यासाठी किती सुंदर आहे. आणि पुढं एक पाण्याने भरलेले मोठे तळे देखील आहे आणि त्या तळ्यामध्ये खदूळ पाणी आहे आणि हे पाणी थोडं साफ दिसत आहे. आता आपण या पाण्यामध्ये उतरून बघूया कसं वाटतंय. बघा मित्रांनो, मसाई पठारावरती जी तळे आहेत त्या तळ्यामध्ये मी आता आतमध्ये जात आहे. आतमध्ये किती खोल आहे मला माहित नाही, तरी सुद्धा मी या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी या तळ्यामध्ये उतरत आहे. बघा मित्रांनो, तुम्ही पण या मसाई पठारावरती या. आता पुढे जायला येत नाही कारण या तळ्यामध्ये चिखल आहे आणि पाय अडकत आहेत. आता मी तुम्हाला दाखवतो, पुढे एक मोठं तळं आहे आणि त्या तळ्यामध्ये खदूळ पाणी आहे, म्हणजे पाण्याचा कलर लालसर आहे. बघा हे मसाई पठार कसे आहे. या मसाई पठारावरती काही ठिकाणी दगडांचा इलाका आहे, म्हणजे प्लेन सर्वत्र दगड आहेत. आणि या ठिकाणी अजून एक मोठे तळे आहे. बघा, हे तळे आहे ते मोठे आणि त्या तळ्यामध्ये पाणी कसं आहे बघा. आणि माझ्या मागून जोरदार पाऊस आलेला आहे, त्यामुळे आता आपण या मसाई पठारावरती पावसाचा आनंद घेऊया आणि या मातीने आणि चिखलाने भरलेल्या रस्त्याने पुढे पुढे जाऊन मसाई देवीच्या मंदिरामध्ये जाऊया. या मसाई पठारावरती कसा रोड आहे, सर्वत्र पाणी पाणी आणि चिखल पण आहे. आणि ह्या चिखलामधून स्कूटीची टायर घसरत आहे आणि त्यामुळे मी हळूहळू पुढे निघालेलो आहे. पाऊस एकदम जोरदार आला होता, त्यामुळे मी थांबलो होतो. बघा एवढा जोरदार पाऊस आला, सर्वत्र पाणीच तुंबलेलं आहे. आज ॲडव्हेंचरने भरलेल्या रस्त्याने मी प्रवास करत आहे. तुम्हाला माझ्या मागे हा कच्चा रोड दिसत असेल आणि इथे सर्वत्र दगड आहेत, त्यामुळे दगडावरून स्कूटी आपटत आहे. बघा मित्रांनो, कधीतरी असल्या रोडने प्रवास करायला मजा येते. बघा हा कच्चा रोड आणि या कच्च्या रोडने मी पुढे निघालेलो आहे. टायर पण घसरत आहे, त्यामुळे सावधगिरीने पुढे जावं लागत आहे. एवढे जोरात वारे सुटलेले आहे की प्रत्येक तिथे उभा पण राहता येत नाही, वाऱ्यामुळे पुढे ढकललं जात आहे. आणि मी आता ह्या पठारावरती असलेले मसाई देवीचे मंदिर तुम्हाला दाखवत आहे. मंदिराजवळ यायला मला खूप वेळ लागला, कारण कच्च्या रोडने खूप त्रास झाला आणि टायर घसरल्यामुळे खाली उतरून गाडी ढकलत पुढे यावं लागलं. आणि हे आहे मसाई देवीचे मंदिर. मंदिराला कुलूप लावलेलं आहे, त्यामुळे आतमध्ये काही जाऊ शकत नाही आपण, तरीसुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मसाई देवीच्या नावानं चांग भलं. बघा मित्रांनो, ही आई मसाई देवीच्या मूर्ती आहे आणि हे मंदिर मसाई पठाराच्या कोण्यावरती आहे. मंदिराच्या मागे खोल दरी आहे आणि खाली मित्रांनो बघा पाण्यामध्ये काव आहे. कावाचा चिखल असल्यामुळे पाय एकदम घसरत आहेत, त्यामुळे हळूहळू पुढे जावं लागत आहे. आता मी तुम्हाला दाखवतो, या मंदिराच्या मागे खोल दरी आहे.
हे बघा, हे आहे मसाई पठारावरती असलेले खडक. आता मी तुम्हाला दाखवतो मंदिराच्या तुरंत खाली खोल दरी आहे. बघा, ही आहे ती खोल दरी आणि त्या गुफेच्या वरती मंदिर आहे. बघा मित्रांनो, मसाई देवीच्या मंदिरामध्ये सध्या कोणीही नाही, पुजारी पण आलेला नाही, दरवाजाला कुलूप आहे आणि वारे एवढे जोरात चालू आहे त्यामुळे माझा आवाज तुम्हाला कदाचित क्लिअर येत नसेल. काय करायचं, वारे खूप जोरात सुरू आहे. बघा मित्रांनो, हा मंदिर परिसर आहे आणि मंदिर परिसरामध्ये पण एक पाण्याने भरलेले तळे आहे. बघा, हे आहे ते पाण्याने भरलेले तळे. आणि मला अजून 2 किलोमीटर अंतर पार करून पुढे जायचं आहे. हे देवीचे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोर पाण्याने भरलेले हे तळे. बघा मित्रांनो, किती सुंदर निसर्ग आहे. आणि माझ्या गाडीची टायर बघा, चिखलातून घसरून घसरून तिचे काय हाल झाले आहे बघा. मी कसा तरी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि हे आहे मसाई पठार, सर्वत्र सपाटच सपाट. आणि या ठिकाणी पठाराच्या वरती जोरदार पाऊस पडतो. आता 5 मिनिटं पाऊस उघडलेला आहे, पाठीमागून काळोख आलेला आहे आणि आणखी जोरात पाऊस येणार आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेले मसाई पठार दाखवले. या पठारावरती असलेला हिरवागार निसर्ग दाखवला, पाण्याने भरलेली तळी दाखवली आणि या पठारावरती असलेले मसाई देवीचे मंदिर पण दाखवले. या पठारापर्यंत यायला मला किती वेळ लागला आणि रोड कसा होता हे देखील तुम्हाला दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि निसर्गाचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.